या. आता चालताना काही त्रास वाटतो?
थोडंसं इथं वडल्यासारखं होतं.
किती वाटते तरी?
हा, वीस टक्के.
वीस टक्के म्हणजे ऐंशी टक्के क्लिअर झाले.
हां हां
स्लिप डिस्कचा प्रॉब्लेम होता, गादी सरकली होती, खाली नस, खाली पायात आग होती
हां हां दबली होती. आग खाली नव्हती मला, फक्त हे हे बाजू आहे ना, एवढंच आग होतं.
समोरच्या बाजूला.
हां,
किती त्रास होत होता तिथं?
जास्त थोडंसं बसलं ना मला लई त्रास व्हायचा अगोदर.
बरं बरं. ऑपरेशनचं ठरलं होतं?
ठरलं होतं.
कधीपासून त्रास आहे हा?
बारा वर्ष झालं.
बारा वर्ष झाले. मग तुम्ही अनेक ठिकाणी दाखवले,
भरपूर झाले, जवळजवळ दहा लाखाच्या पुढं पैसा गेला असेल.
दहा लाख रुपये घालवले, काय फरक नाही पडला कुठं.
हां, काहीच नाही.
मग आता हां
असं तात्पुरतं आठ दिवस पंधरा दिवस, ह्याच्यावर नाही.
हम्म, हम्म, हम्म. माझ्याकडे आता किती थेरपी आहे?
सातवी.
सातवी आहे. सातव्या थेरपीमध्ये तुम्हाला किती बरं वाटतंय आता?
आता ऐंशी टक्के तर वाटत.
ऐंशी टक्के बरं वाटतंय. म्हणजे पहिल्या दिवशी थेरपी करताना त्रास होत होता, किती त्रास झाला?
भरपूर भरपूर, मी सांगू शकत नाही शब्दात तर ते.
हां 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 म्हणजे किती थेरपीपर्यंत त्रास झाला तो?
अं, पाचव्या थेरपीला कमी झाला मला त्रास.
कमी झाला.
हा हा,
मग तिथून पुढं कमी कमी होत गेला. पण आता बिलकुल आज तर काही जाणवलंच नाही आज बिलकुल नाही ना.
तेवढा जास्त नाहीच झाला. नाही.
म्हणजे बऱ्यापैकी आज कमी झा सातव्या थेरपीमध्ये कमी झाले.
हा, कमी. हा,
मग ऑपरेशन ठरलं होतं निश्चित, माझ्याकडे नव्हतं यायचं म्हणल्यानंतर ऑपरेशनच करणार होतात.
पर्याय नव्हताच दुसरा.
मग आता ऑपरेशन वाचलं का वाटतं का असं वाचल्यासारखं?
वाचलं नाही, विठ्ठल भेटला तुम्ही म्हणून वाचलं.
नक्की आता काही वाटतच नाही असं?
नक्की, मी कधी विसरणार नाही.
Okay okay. Number सांगता तो मोबाईल नंबर सांगा.
हा, सत्त्याण्णव चौसष्ट सत्त्याण्णव पंच्याहत्तर एकसष्ट.
अं, सोलापूरहून आला का तुम्ही?
हा, सोलापूर.
गाव सोलापूर आहे.
हा, सोलापूर.
आता तुम्ही एक लक्षात ठेवा, ह्या दुखण्याला घाबरायचं नसतं, भ्यायचं नसतं.
हम्म.
ऑपरेशन हा याच्यावरचा पर्याय नसतो, बरोबर?
नाही, कळलं मला.
हा, म्हणजे वेळ दिला पाहिजेत, फक्त शोध घेतला पाहिजे, दुखणं नक्की कमी येते, बरोबर?
हा हा, घेतले.
आणि तुम्ही तो अनुभव घेतलाय आता. पहिल्या दिवशी ज्या तुलनेत तुम्ही रडत होता ट्रीटमेंट करताना म्हणा, अगोदर म्हणा, तुम्हाला चेअरवर आलं, स- चालता येत नव्हतं ना, चेअरवर आणलं होतं तुम्हाला.
<laughs> अगोदर. हा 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 हा.
आता आज तुम्ही स्वतंत्र चालताय, कोणाचा सपोर्टची गरज बिलकुल नाही आता तुम्हाला.
नाही नाही.
बताओ.
Double eight nine eight two double one seven eight nine.
आ, तुम तुम्हारे पति भी आए हैं, उन,
हाँ, हमारे पति भी आए, उनको भी थोड़ा फर्क है, तो उनको भी एक फिफ्टी परसेंटेज फर्क है.
कितना फर्क है उनको?
हाँ,
फिफ्टी परसेंट है उनको. हिप जी हिप जॉइंट का, एवियन का एवियन का प्रॉब्लम.
एवियन का एवियन का हिप जॉइंट का प्रॉब्लम.
हाँ, अभी उनको भी अच्छा लग रहा है.
अच्छा लग रहा है.
पहले दिन जब आए थे
हाँ, तभी तो बहुत तकलीफ था उनको, रोए भी थे.
तकलीफ था, रोए थे वो, बहुत रोए थे इधर.
हाँ
मुझे बोले थे मुझे जीने की उम्मीद नहीं है अभी.
हाँ, बहुत बहुत तकलीफ था, अभी थोड़ा ठीक है.
हाँ, ठीक आहे ठीक आहे. काय नाव तुझं?
माझं नाव नंदिनी विनोद लाडे.
गाव?
वैराग.
बार्शीजवळचं.
हां, बार्शी.
काय त्रास होत होता तुला?
कंबर दुखायची, वाकता येत नव्हतं.
खाली वाकता येत नव्हतं?
हां.
आता वाकता येतं?
हां.
बघ बरं वाकून.
काय त्रास नाही.
नाही.
आणि कधीपासून त्रास होता हा?
अं, दोन महिने झाले.
मग शाळेत जातच नव्हती?
नाही.
कितवीला आहे तो आता?
टेन्थ.
टेन्थला आहे, म्हणजे दहावीला आहे.
हां.
मग आता तो दोन महिने झाले घरी बसून आहे एवढ्या दुखण्यामुळं.
हां. हां.
आता आता नाही वाटत ना काही दुखतंय?
नाही.
आता शाळेत जायला का अडचण नाही?
नाही.
मोबाईल नंबर सांगते तुझा?
हां.
सांग.
नव्वद सदुसष्ट नव्याण्णव सत्तावन्न अठ्ठ्याण्णव.
कितवी वेळ तुझी?
अं, दुसरी.
दुसरी वेळ आहे. वॉकरशिवाय चालता येत नाही?
नाही हो, कशी चाललं ना मग एक बाजू कलंडते. आधी तर असं येतच नव्हतं मग, आता येते व्यवस्थित.
कोणता पाय उचलत नव्हता?
हो का, ही पण उचलत नव्हतं आणि ही पण उचलत आता आता हे दुखतंय ना, मग ही पण उचलत नव्हतं, आता बरं वाटतंय दोन्ही.
दोन्ही पण उचलतात आता.
हो, उचलतात.
उचलताना त्रास वाटतोय का काही?
नाही काय आता वाटत.
नाही.
हो.
पहिल्या पहिल्या तुलनेमध्ये
असं द- पाय धरून असं मग पायरीवर पण ठेवायचं म्हणलं तर असं पाय धरून उचलायचं लागतं.
दोन्ही हाताने उचलायचा आणि मग ठेवायचा.
हो, मग ठेवायचं.
दोन्ही पायाचं होतं तसं काही का?
दोन्ही पण पायच तसंच होतं.
आपल्याकडे किती वेळ येतात आजची?
आता पंधरा दिवस झाला ते येऊन जायचं रोज.
सात आठ सात आठ थेरप्या झाल्या.
हो, झाली ते.
आता आता बऱ्यापैकी ठणक कमी, किती कमी वाटतंय?
त्यांना का असं पन्नास टक्के तर बरं वाटतं बघा.
असं उभं राहता येत होतं का?
उभं राहिलं की मग प- दहाच मिनिटं, दहा मिनिटं मग क- बसायला, मग बसलं तरी मग शिरा ताटायच्या ते पाठीमागच्या.
आता तसं वाटतंय का मग घरी तुम्ही?
आता अजिबात नाही.
नाही ना?
हो.
मोबाईल नंबर आहे का पाठ?
हो.
सांगा.
न- मिस- मिस्टरांचं आहे शहाण्णव पासष्ट नव्वद पंधरा पन्नास.
सांगा ना. काय नाव आहे तुमचं?
केशर महादेव पवार.
गाव कोणतं?
कंदर कंदर कंदर.
कंदर, करमाळ्याजवळचं.
हां, कंदर. हां.
बरं बरं बरं. काय त्रास होत होता?
हातापाय आता चाला येत नव्हतं, कंबर दुखत होती, गुडघे.
कधीपासून दुखत होती?
आता मस्त लई दिवसापासून दुखते, काय करायचं.
आपल्याकडे कित किती वेळ आहे आता ही?
आपली पहिलीच वेळ आहे.
किती बरं वाटतंय?
हां, वाटते की बरं, पहिलीच वेळ आहे आपली माझी.
आता दुखतंय का कुठं?
हां, आता नाही दुखत.
कुठंच नाही दुखत नाही आता?
हां.
हाताचं?
हाताचं बी कमी आलं इथलं.
हां, आणि पायाचं?
पायाचं बी आलं, पंजाचं.
कमरचं?
कमरेला आता चालल्याशिवाय काय करा, चाला येत नव्हतं, आता चालल्याशिवाय काय.
आता ते बघा, चालून बघा.
चालताना काय तकलीफ होत होती ती.
चालता येतं का?
येतंय चालतं, पण इथं थोडं दुखतंय बघा.
थोडं दुखतंय.
इथं.
पहिलं पहिलं चालता येत नव्हतं ना, आता चालता येते.
हां.
हां, नाव काय तुमचं?
संगीता गावडे, बारामती.
गाव? काय त्रास होत होता?
कमरे कंबर दुखत होती आणि मानेचा त्रास होता. मान
कधीपासून तर कधीपासून त्रास होता?
कमरेचा आता चार महिने पाच महिने झाले आणि मान थोडी आधीपासून दुखत होती.
हां, बरं. आपल्याकडे किती वेळा झाले आता?
आता मानेचं सहा वेळा पाच वेळा झालं आणि कमरेचं सहा सात वेळा झालं.
हं. किती बरं वाटतंय आता?
आता मला कमरेचं पूर्ण दुखत क्लिअर.
शंभर टक्के क्लिअर झालं. आणि मानाचं?
मानेचं आता थोडं लावलेलं फक्त.
नाहीतर ब बऱ्यापैकी कमीच झालं आहे.
नाही, बऱ्यापैकी कमी झालं.
ऐंशी नव्वद टक्केपर्यंत वाटतंय नक्की?
हो, फरक आहे. हो.
मोबाईल नंबर सांगा.
अठ्ठ्याण्णव पन्नास एकाहत्तर नव्याण्णव शून्य शून्य.